तर म्हणा गणपती बाप्पा.
मोरया.
महादेवाचं मंदिर आहे बाई. हा.
हातात त्याला घेऊ.
आम्ही इकडून बावड्यावरून तसं जायचं जंक्शन मार्ग.
ते वाली क्लिप नाही घेत. आणलाय का किशोर माऊ दिदी मोबाईल?
आता कुठं निघालो आपण? गणपती दर्शनाला, आनंदी गणेशला.
आनंदी गणेशला. हा,
हाय.
सरळ बाहेर निघतंय.
तर चला मग इथल्या वातावरणाचा तुम्ही आनंद घ्या. आणि आम्हाला असं वाटत होतं की जणू काय आज आपली वन डे ट्रिपच आहे आणि कुठंतरी असं घाटातनं वगैरे आम्ही निघालो असं छान वाटत होतं.
राऊंड मारतो मंदिराला, भारी दिसतं त्या टायमिंगला.
होय का? हा, नाही येते ना.
आता पहिला पाऊस पडला का नाही, त्या टायमिंगला चालतंय की तसं.
हा, अच्छा. हो, हा, पुण्याला आल्यासारखं वाटतंय.
मग आता तुम्ही येत जावा बरं अकलूजला सारखं.
हा, मग काय. चला मग गप्पा मारता मारता येऊन पोचलो इथं. तर आपण जाऊया आता दर्शनाला. मग काय आलोय आम्ही आता आनंद निवास गणपतीला, आनंदी गणेश.
आनंदी गणेश.
<laughs> आनंदी गणेशला. हा चला चला, कुठून जायचंय?
ये इकडे चल, जायचं की चल. सरळ मला माहिती आहे, मी नाही फक्त माझ्यासोबत चल.
सरळ जायचंय. तू चला अगोदर. <laughs> चलो.
आई, चल इकडे. हा? तिकडून जायचं का? तिकडून जायचं.
नको आई, सरळ चल, सरळ चल.
हा? समोरनं छान वाटतंय. हा.
चला,
चला.
पोचायचं का हिथं आणू धोका उचलून पोचू की आपण तिथं आधी.
लय लांब नाही असता.
महादेवाचं मंदिर आहे बघा हे. आम्ही अगोदर गणपती दर्शनाला चाललोय पुढं. या आनंदी गणेश मंदिराची स्थापना वगैरे काय काय लिहिलं इथं, तुम्ही वाचा, तुम्हाला दिसत असेल तर. <laughs> हे बा, हा किती छान आहे हा कलश.
2001 मध्ये काय ते केले.
हा मस्त आहे.
हा हा, मस्त आहे का?
हा, आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मी माझ्या यूट्यूबर मैत्रिणीला भेटायला आले होते अकलूजला आणि त्याच्या अगोदरचा जो ब्लॉग आहे तो मी कालच अपलोड केलेला आहे.
तिथं नंदी खूप छान आहे.
जरी पाहिला नसेल तर पाहून घ्या, लिंक दिलेले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
हा हा, वाव, केवढं मोठं आहे बघ.
किती मस्त नंदी हा. हा.
वरच ठेवलाय समोरच.
<laughs>
कोण आलं कोण गेलं तिथं नसतं. तिथं पहिले सोनचाफ्याची झाड होती बघ, खराब झाली, काढले तुका आता लावले रोप.
अच्छा, आज तर गेली की कसं गुंड खेळायला तिकडं, आता काय ते हलत नाही.
मग बेगून ते गेले, गोलीच केली तशी तिनं.
तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर ना, इथं मंदिरामध्ये आल्यानंतर एवढं प्रसन्न वाटत होतं आणि त्यातल्या त्यात ते घंटा वाजवल्यानंतर तर आणखीनच जास्त प्रसन्न वाटत होतं. तुम्हाला ही आवाज आलाच असेल. आणि इथं बघू शकता गणपती बाप्पाची मूर्ती इतकी सुंदर होती ना की असं वाटायचं की बघता क्षणी की बघतच राहावं त्यांच्याकडे, आणि असं खूप छान वाटलं. आम्ही दोघींनी तर दर्शन घेतलं आणि आम्ही दोघी यायच्या अगोदरच आरोच्या पप्पांचं, दादांचं वगैरे सगळ्यांचं दर्शन झालं होतं. तर म्हटलं चला आता मंदिराच्या मागून आम्ही यायला लागलो होतो. तर इकडचा सुद्धा एरिया बघा तुम्ही किती छान दिसतंय ना, फुलं झाडं वगैरे असं मस्त वाटत होतं, एकदम हिरवळ होती सगळीकडे.
आमच्या अॅनिव्हर्सरी गेल्या ते मी तर म्हणलं ग, मला वाटायचं पहिलं बाबुळका लावली, बाबुळका लावली.
हा अच्छा,
ह्याला काय येतं?
असतंय शमीच आहे ग. महादेवाला गणपतीला आठ माळ घातली.
आणि इथं मी तुम्हाला आता मंदिर आणि मंदिराचा जो भोवतालचा परिसर आहे तर ते सगळं तुम्हाला दाखवते बघा.
अख्ख्या परिसरातच काढते की.
होय, आम्हाला पण घे, आम्ही पण दिसतो. काढू की दोन मिनिट.
हा फोटो काढू एक.
चल ये दादू, काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
मस्त असं आमचं देवदर्शन झालं, थोडेसे रील शूट झाले, फोटोज झाले आणि आता आलो इथं मस्त असं बागेत झोका खेळायला.
आता झोका खेळून खेळून घेतो.
हा, झोका खेळायला. मग तुमचं पण झालं असेल ना दर्शन छान असं गणपती बाप्पाचं, तर म्हणा गणपती बाप्पा
हा, जोरात द्यायचा. मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
मस्त वाटलं, छान वाटलं एकदम. हो
ए थडशील, तिरका गेला, तिरका गेला. अरे आता झोका घेऊन का
चला, आजकाल काय दिदीशिवाय करमत नाही. हा हा बघू असता. हा किती कॉन्सन्ट्रेशन, स्माइल कर की, छान आहे ना. हा टेंबुया.
अगदी तर आवळ्याचं पण आहे.
चला. हा इकडे सगळी वेगवेगळ्या प्रकारच्या मसाल्यांची झाडं आहेत सगळी लावली तिकडे. आवळा, चिंच, विलायची, अजून काय काय नावं घेतली मला माहिती नाही ती नावं त्याची. हा
लोणीचं फ्रूट नसतं का ती, त्याचं पण हाय झाड ग.
हा अच्छा.
तिकडं आहे मम्मी.
आणि हे जे मसाल्यांची झाडं लावलेली हा जो एरिया आहे ना, हा अगदी मंदिराच्या जवळच आहे, साईडलाच आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही प्रत्येक झाडापाशी असे तिथे एक बोर्ड लावला होता, पाटी लावली होती, पण तिकडे काही पूर्ण आतपर्यंत आम्ही गेलो नाही.
मसाल्यांचे
झाडं वगैरे बघून आलो आणि आता खाली आलोय महादेवाला. एवढंसं चालून दम भरलाय माझा. <laughs> आणि इकडं मला वाटतं नवीन नवरीच फोटोशूट चालू आहे, दिसते तर तसंच. चला तर मगाशी मी तुम्हाला साईडच्या बाजूने महादेवाचं मंदिर दाखवलं होतं, तर अगदी आता आम्ही समोर आहे बघा. तर चला आपण आता दर्शन घेऊया.
चला चला.
तिथे थोडा थोडा वेळ.
हा मग काहीतरी ये ना पुढं.
आहे की बाई, आम्ही दोघी दोघी आहे.
गेले असता.
गेले.
चला आता महादेवाचं पण दर्शन वगैरे झालं, बरेच फोटोशूट वगैरे पण झाले आणि आता असं दमवून गेल्यासारखं झाले, मला झोप यायला लागली आता.
करून झाले. चालून चालून चालून.
हा. चला मग आता घरी जाऊया.
हा.
माझ्या नाही हिचा. पावला पावलावर येऊन हे बसतात आमची वाट बघत.
हा, फास्ट मध्ये पुढे येऊन.
बायकांचं काय फोटो सेशन रील सेशन होईना. हा. बघू आराम.
अरे इकडे बघ रे पिल्लू.
बघू पिके आमचा पिके.
फक्त देवाचे स्टिकर इथं लावायचे राहिले.
जवळ घे की जरा. थांब आरव, आरव थांब.
बघू पिके पिके. चला निघालो आम्ही.
लड्डू कुठे बसला? लड्डू बसलाय बघ की कसा अजून.
आणि आई तो बघतोय सुद्धा व्हिडिओ कडे.
कोण आहे?
<laughs> कसं बघतोय?
खेळायला चालू करत तर हातासंग तिला काय कर नाही की अगं, पण ते आपल्याला म्हणलं आतापर्यंत हात धरला असता.
धरायला लागलं.
टोच तर लय सॉफ्ट आहेत अगं त्याची, इतर मांजरासारखे नाही आहेत बघ.
चाव म्हणजे चाव म्हणजे.
नुसतं धरतं, दात बुडवत नाही.
आणि आरवच आहे. हा आरव, उघडून बघ.
बघ काय खरं नाही, सारखं रिटर्न गिफ्टच पाहिजे का? आ
आस्ता ड्रेस घेतला.
बारक्या पोरांना त्याच्यातच मज्जा वाटते ग.
आस्ता आस्ता बघ की तुला काय आणलंय माऊन, हे बघ दे. हा बघ
तिकडे घालू आपण असता.
बघ तिथं.
बघ तू घेतली ते आपण परफेक्ट 26 साईज बसती बघा हिला.
हा
आता इथनं पुढे सुट्टीला आली की 2 साईज न वाढवून घेतला की विषय संपलाय.
बघ इकडे असता.
आस्ता बघू, पप्पांना दाखव की पप्पांना आवडला का?
पप्पा पादी एक चल, पादी चल.
Thank you कोण म्हणायचं?
असता इथं उभा राहा ग, उभा राहा ग सरळ.
हा
आरवला दोन गिफ्ट.
हा आरवला दोन गिफ्ट आहेत.
गेल्याच राहिलेले एक.
होय का? हा.
पप्पांना दाखवा.
त्याची बघ की गडबड.
राहू दे ना, पुन्हा नेसते मी घरी
मग ह्यातच घाल कॅरी हा.
हा, त्याच्यातच घाल.
आणि
तुझ्यातला बी हाच कलर आहे तुझा.
ऑरेंज आहे, केसरी आहे.
हा हा.
हा, बोले केसरी.
DevDarshan करून आलो आम्ही आणि मग त्रिवेणीनं असं मस्त असा चहा बनवला होता. तर सगळ्यांनी एकदम असा कडकडीत चहा घेतला, कारण असं खूप दमायला झालं होतं थोडंसं चालून वगैरे, आणि जेवण करून नुकतंच गेलो होतो, त्याच्यामुळे असं खूप आळस आला होता. पण अगदी त्रिवेणीनं केलेला चहा पिलो आणि तो आळस गेला. आणि आता इथं आमची जायची तयारी सुरू झालेली आहे. तर हे बघा, इथं त्रिवेणी माझी ओटी भरत होते. नको म्हटलं तरीसुद्धा तिनं मला साडी इथं नेसवलेली आहे, तर मी तुम्हाला परत दाखवेनच. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याचे सगळे डिटेल ब्लॉग त्रिवेणी आज अपलोड करेल, तर ते तुम्ही बघा. आणि trivenijagtapvlog या चॅनलवरती जा, व्हिडिओ पहा आणि त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इकडच्या चॅनल एवढं तिकडे भरभरून प्रेम द्या.
<laughs> लवकर यायचं.
मम्मा.
हा, थांब थांब.
काय म्हणते आई हो? थोडेच टाकायचे म्हणजे लवकर माघारी यायचं.
थोडे तांदूळ टाकायचे, जेवढे तांदूळ आहेत तेवढे माघारी लवकर ये.
<laughs> चला.
चला.
आणि खरंच एवढा छान पाहुणचार केला आणि एवढं मन रमलं होतं ना, अक्षरशः जायची वेळ आली पण घरातून पाय काय निघेना झाला होता. शेवटी रात्री 8 वाजले आणि मग आम्ही आता निघालो. जाताना काय मला बाय म्हटलेलं वगैरे शूट नाही घेता आलं, कारण त्यावेळेस मला मामांचा घरून कॉल आला होता. मग बोलत बोलतच आम्ही निघालो. पण खरंच खूप छान वाटलं. त्रिवेणी दादा भरभरून प्रेम दिलं, एवढा छान असताना ड्रेस घेतला, मला साडी घेतली. Thank you so much.
चला मग, मस्त एन्जॉय केला, दिवस गेला. <laughs> तर कसा वाटला तुम्हाला आजचा आपला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. हां,
बाय.
बाय. <laughs>